औशा जाम मस्ती आली ना टिटू.
मी आता इतकुशी अशी केसावर लिहितं लगेच नाव.
हा आई ग, गेला आता डोपा गेला. हॅलो गाईज, तर welcome back to my YouTube channel. आणि आज असंच ब्लॉग घेतलाय. बाहेर बघा कसं वातावरण डेंजर एकदम, असं वाटतंय पाऊस पडणार आहे म्हणून ब्लॉग घेतलाय. तर बघूया, मजा करूया जरा. मी गोप्रो पण घेऊन चाललोय आणि आपली ओला घेऊन चाललोय. तर ऋषी विषी आहेत तिथे बाहेर, आता त्यांच्या इथं जातो पहिले. आणि पाऊस पडला तर जाम मजा येईल, तर लास्टपर्यंत ब्लॉग बघत बसा. हे बघा बघा, असा धंदा पलटी असा. अशा पावसात हळू चालवा गाडी, पडलो तर धंदा पलटी होईल. हौशा
छोटे मोठे टपके पडतात.
डबके पडतील, आपण पडलो तर काय होईल आपला.
हे बघ, हे बघ.
हे बघ, हे बघा, अजून एक धंदा पलटी. या धंदा पलटी बघायला भेटतील सगळे.
अरे ओव्हरटेक कसं करतो सांग?
हे ऋषी नको ओव्हरटेक नको ना करू.
येडाय का रे तू?
आवाज आवाज जात. मागच्या ब्रेकवरच हात ठेवून दे फक्त, म्हणजे टेन्शन नाही.
टोमलो चालेल, पुढचा ब्रेक नको दाबू.
हम्म सगळ्या जिम जावा म्हणतोय, पावसाळ्यात बॉडी बिडी बनवा.
पावसात बॉडी बनते ना.
पोरीच्या मागे जाऊ नका. शेंबूड काढतोय रगडा बॅटी. ए पेट्रोल भर फुकट.
इकडच्या सर्व बंद आहेत, सर्व चालू.
काय काका तुम्ही असं करता हो? कितीचा टाकतोय रे?
चाळीस रुपयाचा.
चाळीस रुपयाचा टाक, म्हणजे कसं टेन्शन नाही. ठाण्याला जाऊन येऊ.
त्याच्यावर मारू का?
मारू का नाही? हा करू का? मारायला काय मार एक चापडायचे. चला गाईज, आता आम्ही आलोय. उड्या नाही मारणार आहे, खाडीवर आलोय. खाडीवर पाणी तगडा वाटतोय आणि अर्धी जण इथं फसले, तर त्यांना आम्ही काढणार आहे आज. काय बोलतो?
विकले विकले काय? अरे सारखे नाही, सॉरी, अरे नाही, अरे नाही रे, तू यो रे.
काय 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 आर्याचा टाकीन मी, आर्याचा टाकीन. बाबा बाबा बाबा, गटराचा वास.
तू टाक, मी त्याला काढतो.
हा बघा का, बघ बघू नको.
तू टाक, मी काढतो त्याला. हा चल बघ, चल बघ.
आणि कितनी मारली तर ठीक आहे. आणि धक्का यो काला होऊन येईल यो. शी आणि ते गटारे गटारे आणि शी, नको रे.
बघ.
हा ना, पहिला ब्लॉग घेतलाय.
पहिला पाऊस, पहिला ब्लॉग. अरे गोपलो काय गेलाय सर?
कधीच घेतलाय, आताच घेतलाय मध्येच गोप्रो घेतला आणि दंडा पलटी केला माझा मोबाईलने. गाईज आता तुम्हाला काय सांगू, दुःख तीनशे चारशे रुपये खर्चाला वाढले छत्री घ्यायला. आता काय झालं प्रमोशन मध्ये बघा बघा, कोण बघत असेल तर प्रमोशन मध्ये देऊन टाका छत्री एक मोठी द्या. आणि अरे बोल ना, एकदा बोल, काय बोललो मी?
मला काय तूच तर बोललाय. बोलतो सूरज आला नाही, बोलतो पिसोरा फुलून नाचत आज पाऊस पडला पहिला पाऊस.
हे माझ्या मनात विचार येत पण नाही.
ए काय खोटं बोलतोय यार.
हा बोललाय पावसाळ्यातला आहे का?
पावसाळ्यात ना
हो, त्याला असं पण ऊन सण नाही होत,
हा तो घरी जातो मास्क लावून.
घरीच असतो तो.
ए, मी असं कॅमेरा घेऊन समुद्रात जाऊ का या?
हा जा ना, अरे खरं जा घे.
हम्म, ये
गेला तर.
पाणी असेल का हो?
अरे चिक सगळा केमिकल आहे, डेकोरेशन केलंय. कोणचा
काय बोललो कसं झालं तिकडे?
काय नाही, बसलेलो इकडे रात्री.
बघू शकता तुम्ही किती छान व्ह्यू आहे. लटकलाय आणि लटक नाही आला.
मरीन ड्राईव्हला.
मरीन ड्राईव्ह कडक.
तुला चावीवर जायचं का?
चावी हो नको, जा लवकर जा, जोरात जा, जोरात जा का असा नाही रे, जोरात. हे बा, हे असं कर, असं करून दाखव. अरे काय नाही, सो डोक डोपा सोलपुढे ना.
चल चल आपला कसा क्रिस सारखा
थांब थांब, नीट कर, नीट कर आपला दे.
तुला तर आवड द्यायला पाहिजे.
हे मजा नाही रे, ही मजा नाही. हे तिघांनी एकत्र करा बघू. सकाळी उठलं माझे डोपे दुखतील ना. एक दोन साडेमाडे. आई ग, गेला आता डोपा गेला.
असं.
ये हा, हे फुगडी खेळ, फुगडी खेळ, हे खेळ त्याच्याबरोबर खेळ. एवढी एवढी नको नाही कर.
फुगडी फुगडी करताना
कोण येणार होता इथे?
साहेब
कोण सांगत?
उद्धव साहेब.
मग आता कॅन्सल बोलतो.
आता काय परिस्थिती वाईट आहे रे.
पाऊस पडलाय साहेब, आता घरी. साला गु लागलाय माझ्या.
हे पैसा आहे ना.
अरे होला, माझ्या अंगाला पुसलंय बघ. अरे माझ्या अंगाला पुसला. काय झालं रे? अरे हे बघ ना, माझ्या अंगाला पुसलाय. माझा पण पुसून द्या सांगते. अरे माझ्या अंगाला पुसला रागा रागा त्यांनी. पैसा येणार आहे आता. अरे काय करते?
हे काय गरम गरम पडला रे अंगात.
ही लाईव्हला कोणतरी आलंय. नाही बाबा, फडका मागवलाय असं का टाक आणि घेतलं जमणार आहे का? थोडं पाणी टाकू.
थोडं टाक, जास्त नको टाकू.
स्टीम वाढली, स्टीम वाढली, वाढली स्टीम. अरे असतं काय, पकड.
अरे ये ना, हसतो काय?
ए पकड रे, पकड. ए धावू नको, कुत्रे मागे लागतात.
थांब रे, चप्पल अडकली, चप्पल लावू दे मग तो.
ओला वाटते, तीन जण नाही वाटत ना रे.
ओला तीन जण नाही बसत. ए बसू दे, बसू दे रे, आणि बसू दे रे, बसू दे.
हे घे रे, नेशाल काय?
हे पण हे भारी वाटतंय. इकडे सगळा कालो घे बघा, पाऊस गेलाय. नको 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 माझे राजा, नको.
नॉर्मल नॉर्मल आलो.
नॉर्मल नॉर्मल नॉर्मल. इथं थांबव, इथं थांबव, थांबव. काय सुसू करायला गेला? अरे शूट होतोय मेंटल.
मग त्याच्यासाठी बघतोय, माहिती आहे मला.
बोल ना काहीतरी,
बोलायचं पण असतं काय चालू.
बोल मराठी, बोल मराठी.
समोरचा कॅमेरा नाही गेला.
हा असा बघ ना, दिसतोय ना काय?
टकला दाखवला काय?
चमत्कार. तर गाय जस्ट घरी आलोय, मस्त आंघोळ बिंगोळ करून घेतली.
ए ठेवतो.
पाऊस जरा येत होता, मला वाटलं जास्त होईल आणि नंतर बरं ओला घेऊन मस्त पावसाच्या पाण्यात भरलेला असेल जास्त तर मस्त गाडी नेली असती. पण आता घरी आलोय आणि आता काय करायचं आपल्याला,
Maggi Maggi
तर आता आम्हाला मॅगी बनवायची आणि आपली युपी युपी नाही काय यप्पी असते का काय असतं ते, ती मॅगी नाही, दुसरीवाली मॅगी आहे.
hot spicy hot spicy.
आम्ही कुठली Hot spicy, मी गेलतो त्या दिवशी डीमार्टला, तर वेगवेगळ्या मॅग्या दिसत होत्या, तर आणले आणि एकदा खाऊन पण बघितले. ही रडलेली, हिच्या डोळ्यातून पाणी निघलेलं, एवढी डेंजर आहे ना, जाम तिखट लागते. चला बनवू, चला दाखवतो तुम्हाला.
मी तर त्या दिवशी खाल्लेली, रडलेली पण नव्हती.
हो
हा खाल्लेली, आज बघ रडते का? खाल्लेली नी?
काय माहित
हा खाल्लेली, आम्ही जेव्हा फार्मसला गेलते तेव्हा.
काय ग,
I don't know.
हो इंग्लिश कडक. हा कुठली बनवायची सांगा त्याच्यामधली, ही का ही तिखटवाली?
ही
नाही, तिखटवाली हिने खाल्ली वाटतं. ही पण कुठली तरी आहे, ही पण तिखटच असेल जाम.
तुला तिखट नव्हती लागलेली? नव्हती लागलेली.
ही का ही बनवू?
नको.
ही ना, चल ही बनवूया. तर गाईज आम्ही मस्तपैकी आता पाणी गरम केलंय पाच मिनटं आणि आता मॅगी टाकूया. पड पडली. आता हिला जरा नरम होऊ दे. हे बघा त्याच्यामध्ये काय काय आहे. ह्यो मसाला आहे आणि यो तिखट असतो जाम बेकार, यांनीच रडवलेला हिला ना.
नाक पण जमले.
हम्म.
गाई ही मगाशी पाडलेली.
अरे हो ना, तुमच्या पादाच्याच बाता कसल्या का नुसत्या.
काल मी इकडे उभी होती, केसांना बघून अशी पूर्ण खालती ओढली.
काय ग
माहिला माझ
तुला जाम मस्ती आली ना टिटू?
मी आता इतकशी अशी केस ओढली तर लगेच नाव सांगतो.
हा जाम मस्ती आली ना? हम्म? असा मारीन ना, मारेगा सर पे हागेगा घर पे, समजा? हां
एक खागवाचं केक, एक खागवाचं केक, दोन उजाय गव्हाचे गोणी,
काय काय? तीन माहीत नाही ना म्हणजे आता बीन काय असतं?
खागवाचे बिन पिन पिन
पिन काय पण बोल, <laughs> येडपट काय पण बोलते.
पिन कशी खायची, ती टोक असते.
निघ चल. तो आला का नाही बोल ना, रडून रडून एकदम. अगर तू होता तो असं एकदम झोप आणि रड आणि बोल. <laughs> अगर तू होता तो बोल. जवळ येऊ नको, तुझ्या अंगावर टाकेन. थांब बस. ह्यो पण जाम तिखट आहे का?
हा माहितीये.
लाल चटणी
हिला रड, मी कशी रडलेली तशी हिला रड. चटणी टाकून मसाला टाकलेला तो, तोच मस्त वाटत. म्हणून ते तिखट नव्हते झालं. कुठली चटणी टाकलेली? नचरे मोरा कर.
फिरायला मोठं काय रे,
सोनिया
एवढा भारी कुक आहे ना तुमच्याकडे.
बघ
हा थांब थांब.
वास आला,
हे डेंजर आहे, हो डेंजर आहे,
बघू शकता.
तगडा आहे हो. नाकाचे केस जळवतात असं लली वर
मम्मी आली. आई बघू शकता तुम्ही कसा कलर आलाय.
बघा लाल लाल नुसता.
स्टार्ट.
आज ही ब्लॉग घेते ना तर दादू घेतो रोज ही ब्लॉग घेते.
मी घेते मी.
चला रेडी झाले, आता बेडरूम मध्ये जाऊया आणि खाऊया.
चला
थोडीशी खाऊन बघ.
एक इतकोचा खाल्ला तेवढाच जीभ लाल झाली.
आता खातो बाबा. खाली टाकला ना लय मारी ना का.
इतकंच घ्यायचं बापरे, मला माहिती काय होते हालत.
कशी आहे? कडाक तिखट आहे का? नाही ना.
खाल्ल्या खाल्ल्या तिखट नाही लागत, पण नंतर तिखट लागते.
हम्म
खाऊन झालं बघ, खाऊन झालं बघ, त्याच्यासारखंच आहे.
खाऊन झाल्यावर तिखट लागते.
लागतंय ना.
हम्म कशी होती? कडक ना?
हम्म, पण दम पण लागला खाता खाता
काय तुला का दम लागलाय खाता खाता? तिखट नाही लागली?
लागली.
लागली.
तिने तुझा मोबाईल घेतलेला.
आपण बर्फाच्या पाण्यात तोंड धुवायचा का कालसारखा?
हा हा हा
हा
हिचा कसं ब्लॉग मध्ये घे, ब्लॉग मध्ये घे.
कशी करत होती? हा थांबा आता करू आपण. जाऊ दे आता, तू फ्रूट नको खाऊ.
ना लागली मला
तिखट लागलं नाही ना?
लागत.
लागलोय का? चला गाईज जरा फ्रूट खाऊया, चांगली तिखट लागली मॅगी.
नाकातलं पाणी.
हो.
बाबू धब.
बाबू आमचा ना छोटा आहे तरी रोज लॉक घेतो.
तर चला गाईज झालंय जरा इथं खाऊन पिऊन आता चालू आहे दवाखान्यात. दीदीला पण पोरगा झालाय, दुसऱ्या दीदीला पण, आणि तो दाखवू नाही शकत, पाचवीच्या दिवशी दाखवेन तुम्हाला मी.
अरे तरी तुला भेटतोय.
पहिल्यांदा घेतलेला आहे अशा प्रकारे मामाने.
याला चालू कर ना, याला बघू काय बोलतो.
हा.
गाणे बोल, एक गाणे बोल. झालं चालू, गाणी बोल ना, बोल तू गाणी बोल ना. <laughs> अरे गाणी बोल ना.
बघतोय शेट. कुदतोय कुदतोय.
अरे नाही रे.
गाणी बोल एक बोल.
माझी सोनोली सोनोली सोनोली. तर hello guys, good night.
Good night. हा ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
चालेल.